साधारणतः मागील दहा दिवसापासून लातूर बाजार समितीत सौदा निघाला नाही. यामुळे कोट्यवधींची उलाढाल ठप्प झाली आहे. तसेच हातावर पोट असणाऱ्या हमालांच्याही पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. हमालीची दरवाढ करावी या मागणीसाठी माथाडी कामगारांचे बेमुदत संप सुरू आहे. या अगोदरच्या बातमीमध्ये आपण हमालांच्या नेमक्या मागण्या काय आहेत याबाबत थेट त्यांच्याशी संवाद साधला होता. अजूनही हमाल दरवाढीचा तिढा सुटला नसल्यामुळे बाजार समितीतील व्यापाऱ्यांची नेमकी भूमिका काय आहे याबाबत सविस्तर चर्चा Shri Green Seeds and Oil Merchant असोसिएशनचे अध्यक्ष पांडुरंग मुंदडा यांच्यासोबत चर्चा केली आहे.
माथाडी कामगार हमाली वाढवून मागतात, परंतु गेल्या तीन वर्षापूर्वी त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये बाजार समितीच्या अंडरमध्ये जे करार झाला त्या कराराचं पालन झालं नाही. गेल्या तीन वर्षात हा त्या कराराला भंग करण्यात येत होते, हमाली वाढ जास्ती मागण्यात येत होतं आणि पुन्हा आम्ही जे ठरविलेले दर आहेत त्या दराप्रमाणे ते काम करत नाही. दुसरी गोष्ट, आम्हाला हमाल पुरवायला पाहिजे काम करण्या, ते हमाल कोणतीही संघटना ए पी एम सी किंवा माथाडी ॲक्ट बोर्ड हे आम्हाला हमाल पुरवत नाही. दोघांपैकी कुणीही आम्ही आम्ही इथं हमाल ठेवलेत आणि तुम्हाला पाहिजे तर अर्ज द्या, आम्ही देऊ, असं कुठेही आम्हाला पत्रानं कळविलेलं नाही. आणि त्यांचं ऑफिस इथून पाच सहा किलोमीटर लांब आहे. माथाडी बोर्डाचं माथाडी बोर्डाचं ऑफिस पाच सहा किलोमीटर लांब आहे. त्यामुळं आम्हाला रोज अडचण पडते काम करताना. हमाल पाहिजे असल्यास गाडी भरायला हमाल पाहिजे मिळत नाही आम्हाला, त्यामुळं ते मिळाली पाहिजे. पुन्हा A P M C act आणि माथाडी ॲक्टमध्ये धान्याच्या रूपानं मजुरी देता येत नाही, तरी ती धान्याच्या रूपानं ह्या आडत बाजारमध्ये शेतकऱ्याच्या मालाची मजुरी धान्याच्या रूपानं दिली जाते आणि ती दिली जर एकदा त्या कामाची धान्याच्या रूपानं मजुरी दिली तर पुन्हा त्यावर हमाली लावता काम नाही, हमाली लावायची गरज नाही, हमाली द्यायची गरज नाही. पण तरी बाजार समिती बारा रुपये आणि क्विंटलच्या जवळपास हमाली लावते आणि त्यामुळं त्या क्विंट हमालीवर आम्हाला लेवी द्यावी लागते. म्हणून आमचं म्हणणं आहे, एकाच कामाला डबल हमाली का हमाली आणि धान्य का दिलं जातं आणि शेतकऱ्याची लूट का केली जाते, अशी ती बंद झाली पाहिजे. एक तर नियमाप्रमाणे हमालीनं काम करावं, त्यावर लेवी घ्यावी, आमचं काही म्हणणं नाही, आम्ही द्यायला तयार आहोत. नाही तर धान्याच्या रूपानं मजुरी दिली तर माथाडी आणि ए पी एम ॲक्टप्रमाणे त्यावर लेवी देता येत नाही, हे कायद्यानं आहे, त्या कायद्याचं पालन व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि ते जर जर होत असेल आणि ते करायची जिम्मेदारी जर हे दोन्ही संघटना घेत असेल तर आम्ही हमाली वाढ प्रश्नावर विचार करून निर्णय घ्यायला तयार आहोत. आमचं काही त्याला हे नाही, हरकत नाही आहे.
एकाही पत्राचं बाजार समितीने आम्हाला उत्तर दिलं नाही. माथाडी बोर्डालाही कळविलंय पण त्यांनी आम्हाला कोणतंही उत्तर दिलं नाही. नुसतं बैठकीला या ना हमाली वाढा म्हणते, मग व्यापारी कसा जाऊन हमाली वाढील? हा, त्याच्या प्रश्नाची जर सोडवणूक होत नसेल तर कसं वाढील? व्यापाऱ्याचं काय म्हणणं आहे, तुम्ही माथाडी बोर्डाला लेवी घेऊन आजपर्यंत पंच्याहत्तर ऐंशी कोटी रुपये जमा आहे लातूरचे फक्त लेवीच्या रूपानं. हा, तर त्याला माणसं कोण पुरवावे ह्याची कुणाची जिम्मेदारी आहे हे आम्हाला कळवा म्हणून आम्ही पत्र दिले.
माथाडीला बी दिले आणि ए पी एम सीला बी दिले, पण कुणी पत्राचं उत्तर देत नाही खुलासं. वार बा एक तर माथाडी कायद्याप्रमाणे जर लेवी ते वसूल करतात ना, तर त्यांचं काम आहे नाही का कामगार पुरवायचं पुरवायचं कायद्यात, तर, तर त्याचा गोल गोल उत्तर देतात. अजून कसं बैठक आमची आणि हमालीची झालीच नाहीये, कारण बाजार समिती नुसतं आम्हाला बोलवते, पण आम्ही त्यांना जे दोन तीन चार पत्र दिले दीड महिन्यात, त्या एकाही पत्राचं त्यांनी उत्तर दिलेलं नाही. उत्तर द्यायला पाहिजे ना की बाबा तुमच्या कायद्यात जे असेल ते द्या ना. हा, कायद्या उत्तर बी द्यायचं नाही, नुसतंच आपलं आम्हाला बोलून प्रेशर घालायचं की तुम्ही येऊन हमाली वाढा, म्हणजे कसं वाढेल? आमचे जर प्रश्न सुटत नसतील तर आम्ही काय म्हणून वाढवायची?